पंतप्रधान मोदींसमोर हात पसरण्याची गरज नाही, आम्ही लढून आरक्षण मिळवणार, जरांगे स्पष्ट बोलले. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून मनोज जरांगे यांनी आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. पंतप्रधानांकडून अपेक्षा उरलेली नाही, मराठ्यांनी सुद्धा आता त्यांच्याकडून अपेक्षा सोडावी असं जरांगे म्हणाले. तर पंतप्रधान मोदींसमोर हात पसरवण्याची गरज नाही, आम्ही लढून आरक्षण मिळवणार असल्याचं देखील जरांगे म्हणाले आहेत. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस जानेवारीला सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. यावर बोलताना मनोज जरांगे म्हणाले, पंतप्रधानांकडून अपेक्षा उरलेली नाही, मराठ्यांनी देखील त्यांची अपेक्षा सोडून द्यावी. त्यांचा महाराष्ट्रात येण्याचा आम्हाला काय फायदा आहे? आम्ही सामान्यांचं नेतृत्व केलेलं आहे. तुम्ही राज्य सरकारला आदेश देऊन टाका, हे आम्ही त्यांना शिर्डीच्या दौऱ्यावर असतानाच आवाहन केलंय. जो सामान्यांच्या बाजूने बोलणार नाही, त्याला ज्याला सामान्यांची गरज राहिलेली नाही त्यांच्याकडनं अपेक्षा करण्याची काय गरज आहे? आम्ही लढून आरक्षण मिळवतो, हात पसरण्याची गरज नाही. एकदा आम्ही त्यांना विनंती केली होती. राज्यात एवढं वातावरण ढवळून निघालेलं असताना पंतप्रधानांनी त्यात हस्तक्षेप करणं गरजेचं होतं. पंतप्रधानांनी आरक्षण देऊन टाका एवढं शब्द काढणे अपेक्षित होतं. मात्र आता त्यांच्याकडून मराठ्यांनी अपेक्षा सोडलेली आहे, त्यामुळे ते महाराष्ट्रात येऊ की कुठेही येऊ देत, मराठ्यांनी त्यांची अपेक्षा सोडावी असं जरांगे म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Jalna.